लाल दिव्याच्या गाडीत लाल. तर मित्रांनो, आता आपण येईल दीपक भाऊच्या शेतामध्ये. तर स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. बळी भाऊ आपले पवन नाही, डोक्याला शॅम्पू लावून घेतली, पवन नाही काही मित्र. बळी भाऊ, बळी भाऊ भेटून घ्या. आणि सुधीर भाऊ, तेजस भाऊ आणि दीपक भाऊ हे खाली आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा कुदी मारली, व्हिडिओ अपलोड होत नव्हता, त्याच्यामुळं ते काही जमला नाही पहिल्या व्हिडिओ काढायला, चार्जिंग बी कमी राहिली. तर पाहू आता आपण चाललोय शेतामध्ये फेरफटका मारायला. करम भाऊच्या संग आहे आज आपण. आणि करम भाऊचा मोबाईल आला. करम भाऊ नमस्कार. तर चला आपण शेतात जाऊ मस्तपैकी. आता पाणी भरायचं आहे आपल्याला, पाणी काही जास्त भरत नाही पण तरी चला. करम भाऊ म्हणलं चला आमच्या थोडं. करम भाऊ पठाडे ते आपल्या शेतात आलेले. करम भाऊ इकडं पहा. आपल्याला जगातला सर्वात भारी गेट आपला खोलायचा आहे. चला तुमच्या हातानं आज. तर जगातला सर्वात भारी गेट तिकडं आहे, पण यो बी तर खोलू शकता तुम्ही स्वतः. तर करम भाऊला घेऊन आपण आलोय. नाही, राहू द्या, राहू द्या, ते उदच लागत असं आहे ऑटोमॅटिक. ऑटोमॅटिक गेट. ते आपले ज्ञानेश्वर भाऊ तिकडे पाणी भरताना, त्या तिकडे बी जाऊ आपण आता. तर चला, इकडं नाही दाखवत, इकडं तुम्ही माणसं करम भाऊ म्हणून मी साफ करून देतो, पण ते घेऊ नको. चला भाऊ इकडे घ्या, समोरचं राहिलं ना. हे मीच घेतो, लय अपमान नको व्हायला पाहुण्यांचा आपल्या. तर चला, आपली कोथमिरीचा जाळ दाखवतो तुम्हाला. लय बाटणं वाजून आले. हे बघू शकता तुम्ही, ऑटोमॅटिक कोथमिरीचा आपलं धुपन पूर्ण गावापर्यंत गेलेलं आहे, असं करम भाऊचं म्हणणं आहे. बाजूला बाजूला, ती पाईपलाईन जाणार आहे बाजूला. ए, आम्हाला भरू दे पाणी. चला तिकडे, चला तिकडे. या आपल्या शेतीचा काय म्हणते त्याला, सर्वे घेण्यासाठी येईल करम भाऊ स्वतः. त्यांना स्थानापन्न व्हायची आपण अनुमती देऊ तिथे. तिथे मुंग्या आहे मग. तर आपले भरेले ताण नाही, भरेले काय गोबीचं रोप, तर तिकडे काही जायचं काम नाही. औ बोला बाळू. हा शेतीचा जाळ दाखवू राहिला आपल्या कोथमिरीचा. कोथमिरीची राख दाखायची तुम्हाला. कोथमीर पाहू शकता तुम्ही, राख होईल राख. ही बा, ही राख आहे कोथमिरीची, डायरेक्ट राख. गोबीन सध्याला धाई नाही तर तिची बी राखच. गोबी सध्याला भाव चालू आहे. याची करप भाऊ स्वतः गोबी याची प्लॉट आहे, येईल ना तुमचा? काय भाव चालू आहे? 700 रुपये किलो चालू आहे. सोन्याचा भाव आहे सध्या, तर 700 म्हणजे 7 रुपये किलो आज चालू आहे ती. तर आता पाहू आता काय करायचं ते. स्वतः आपले मोठे बंधू इकडे आलेले आहे, ते पाणी भरणं चालू आहे यायचं, बघू शकता तुम्ही. भाऊ हातवर करा. इकडे आले इथे. आ पाणी गिनी ज्ञानेश्वर भाऊनच भरून देईल काय कोण पाणी. तर आता आपण जाऊ घरी. ही कोथमीर आहे जाळलेली नाही, 7 रुपये गेले आज, काय सांगत तुम्हाला. हिचा जाळ केला आणि आज 7 रुपये गेली. आता काय म्हणा, काही ठिकाणी आहे दोन जुड्या नाही पुरे वावरात. तर गेट लावून घेऊ आपण, जगातला सर्वात भारी गेट. आवळा गिवळे खायचे का करण भाऊ? धन्यवाद म्हणते विचारल्याबद्दल. तर चला, आपलं वाडकं काही साफ करीत नाही आपण, घरचे विषय आहेत. चलो भाई घर पे. आणता काय भाऊ गाडी? तुम्ही जा ना. क्वालिटी लई कस कोणी एवढं आपल्या फोनची, फोन घ्यायला लागतो काय दुसरा. तर चला भाऊ, डायरेक्ट जाऊ घरी, पाहू का काय होतं ते. तर चालेल. तर मित्रांनो, आता आपण कृष्णा भाऊ सोबत आहे. कृष्णा भाऊ नमस्कार करा. तर आता आपल्याला जायचं आहे सिटीमध्ये, काम आहे. मला बी सांगितलेलं नाही काम. आपली चेतक घेऊन चाललो आहे आणि बळी भाऊला घ्यायचं आहे. तर चला बळी भाऊ शेतात पोहोचलोय, बळी भाऊ शेतात. आणि कृष्ण भाऊन गाडी घेतली. कशी गाडी बाबा? बाप धरू लागत काय? धरू लाग ना किस. बाबान गाडी आणली बळी भाऊ गिफ्ट. तर चला लवकर आपण धकू सिटीत जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय सिटीमध्ये. नेमकीच लावून राहिली तिकडे, मागे लावून राहिली, तेव्हा ते मागे गेले. कृष्णा भाऊ बसलेले आहे आणि बळी भाऊ स्वतः आपली चेतकवर.
आम्हाला भाऊचा दर्जा दिला.
सर्वांना यांना भाऊचा दर्जा दिल्याबद्दल यांनी मला फोनपेवर 50 रुपये मारले. पण आणि आम्हाला म्हणतं की नाश्ता गोवाला काम यायचं, काय म्हणा आणि काय नाही. तर आपण आता जाऊया सिटीमध्ये. यांना काम आहे ना, मला कामच सांगितलं नाही. तर चला. इथं लागले भांडणं. ते आता हे बसला बा कॅमेरा काढ काढ. हे लय भारी काम झालंय कॅमेऱ्याचं आपले. तर चला, हे धकू राहिले. अरे थांब, चप्पल राही नाही चोरी. चोरी चप्पल आपली इथंच राही नाही. चला, काही धकले पा बरं. हे युट्यूबचा लय कमाल आहे आमच्यावर. हे बा भांडणं. अरे भाऊ, तू गाडी आण ना. हा, तुम्ही काय करा आता, तुम्ही यायला पा. आले आले, धराला आले, धराला आले, धराला आले.
चाल रे.
आपल्याकडे आले काय? नाही, कुत्र्याकडे आले ते. तर मित्रांनो, आता हेअरकट झालंय आमचं. <laughs> कसं आहे ऐकले तर कटिंग झाली आमची. तिथे पोरी होत्या म्हणून हेअरकट म्हणलं. बळे भाऊ आपली गाडी आणताय, त्यांनी बी हेअर कटिंग केली, आम्ही बी केली आहे मस्तपैकी.
बंद आहे गाडी.
बघू शकतो तुम्ही, भारी झाली की पहा. हा, भारी झाली कीच ना भाऊ?
हो, खूप.
परत आता माड्या झाला आमचा. गाडी पाडता.
रस्ता दाखव आपला, बंद आहे.
रस्ता इकडे बंद आहे. तर आता आम्ही चाललोय परत एकदा फिरून येण्यासाठी.
भांडणं लागले वाटतं.
भांडणं लागली जर असले तर आम्ही पाहायला रिकामीची. वरझडीच लोक कधी बी पाहू शकते भांडणं कुठं बी. चला, मी पिरामिड चौकात पोहोचलेलो आहे आणि आता आम्हाला जायचे भाऊजीच्या तिथे घरी. घरी का दुकानावरती? जाऊ द्या. थांबा, अरे थांबा. आओ. आता नशीब नाही. अरे घे घे घे. तर आता इथं मोठा घोळ व्हायला आलता. आता वसंतराव नाईक या चौकात आम्ही पोहोचलेलो आहे. ट्रॅफिक
नको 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 नको.
जाऊन द्या, जाऊन द्या. खूपच कोपऱ्यातून काढताय तुम्ही. बळे भाऊ, हे आपले खूपच कोपऱ्यातून काढताय. कोणता संसार चालला भाऊ हे पिकअप मध्ये? कोणता तरी संसार आहे पिकअप मध्ये.
ब्लॉगर आमचा.
आमचे बळी भाऊ स्वतः गाडी आणताय. कस काय चेवाला गाडीच आमची म्हणते. म्हणलं हा ना, धडकायचे धडकाय काही करा, पण गाडी
आपले गवारे दाखव मार्ग, गवारे मार्ग दाखव.
हे गाववाले मार्ग.
गाववाले नाही रे,
गावावाले मार्ग आहे तो. थांबा, आम्ही गावाकडे, आम्ही लय मारीत असतो. तर चलो हे.
पुढे दाखव ना.
हे मामा श्री बसेल इकडं.
आणि कृष्णा भाऊन आपल्या मस्त मास्क घातलेलं आहे. आता आपण चाललोय इकडं काहून घेतलंय का वारं लागतं. हे हायकोर्ट आहे का? हे हायकोर्ट आहे. हे नाही, हे नुसतं आपल्या कोर्टाचा गेट आहे तो. आणि आता आम्ही लागणार आहे जालना छत्रपती संभाजीनगर हायवेला, बरोबर का?
आता कॅनॉटला जायचे बळी म्हणतोय, पण मी त्याला नाही जाऊन देणार.
बळी भाऊ म्हणताय आपल्याला कॅनोटला जायचंय. मला बी मनातून वाटवलं जायला पाहिजे.
हा, तिथं काय आहे?
सिग्नल इथं लागेल, मस्तपैकी रागडा फागडा आणू.
तुम्ही संभाजीनगरची ट्रॅफिक बघू शकता बाबा.
हा, भरपूर असे ट्रॉफिक आहे ना. आपण आता जाणार आहे सिग्नल तोडून.
सिग्नल तोडून टोकन ना आपल्या 500 नाही.
तर भरपूर असे 1 मिनिट बाकी आहे तिथं. लाल दिव्याच्या गाडीत, लाल दिव्याची गाडी गेली आता. थांबा थांबा थांबा. आता रोड क्रॉस केलाय आम्ही. राहू ही लालपरी मावर गेरे बाजूला. तर चला कॅनॉट मध्ये जाऊ दे ना माय. अहो अहो अहो. तर चला आता आम्ही पोहोचलोय आणि कॅनॉट मध्ये. चला भाऊ, एखादी हॉटेल पहा मस्त पैकी. हॉटेल
पोरं पोरं लय तुमच्या.
यायला पोरांचे चष्मा लावून कसा दिसतोय मी पक्का सांगा, कसा आहे आवाज? तर बळी भाऊ डोक्याला हात लावताना स्वतः.
अरे या लाज सांगलं, एवढं बी लाज सांगितलं रे तुला.
जरा लाज हे म्हणते, लाज सोडायची नव्हती इतकी, सोडली आपण. काय करता?
आता आपल्याला ब्लॉगर व्हायचं.
ब्लॉगर व्हायचंच होतं. आता इथं चांगलं शोरूम पहा, जॉकी शोरूम गेलंय. जॉकी शोरूम नाही इथं, जॉकी शोरूम गेलं असतं तुम्हाला.
आमच्या गावातला करण बटाटा खूप जॉकी आवडते.
पंजाबी कुल्फी. काका आले ते ठोक.
काम करायचं दाबेली भाई एक एक नाही काय लय गर्दी तिथं.
काही काही नाही गर्दी. ओल्डू का?
बोलतो नको बाबा.
हा. ओल्डू का? ओल्डू ओल्डू का? तर आम्ही आता, तर मित्रांनो, आता आम्ही घेतलाय रागडा. हे पाय, दोन चोर हे म्हणते घेऊ नको ब्लॉग मध्ये.
नंतर हॉटेलवर खायला आल्यावर मग <laughs> जाऊ खाऊ म्हणते. तर आम्ही खातो, खाताना दाखीत नसते.
तर मित्रांनो, आम्ही कॅनटमधनं नाश्ता करून धकलोय. आता आम्ही आलोय चिकठाणमध्ये. दिवसभराची कामं आटपून आता आम्ही चाललोय घराकडे. हेअर कटिंग करण्यासाठी आपण आलो होतो. हेअर कटिंग बी झालेली आहे तिघांची बी. तर आता कुठे तर थांबू एकदा आणि ब्लॉग एंड करून टाकू.
थकलो आता घरी. किती मोठं मोर आलो आम्ही, तुम्ही पाहिलंच असेल. बळी आपल्या गाडीवर बसले. आता आम्ही थोडी टाक्या खाली गेले, तर आता जाऊ आपण डायरेक्ट घरी आणि आजच्या दिवसासाठी इथंच थांबू, कारण की आता घरी जाता जाता ते मोठं डोक्याला ताण आहे. त्याच्यामुळं thank you so much for watching, bye.